शेतकरी पुत्र देव चौधरी याने व्यसनमुक्तीचा संदेश देण्यासाठी यवतमाळ येथे नेहरू स्टेडियमवर नॉनस्टॉप तेरा तास धावून आशिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद केली आहे. त्यामुळे देव चौधरी या धावपटूचे सर्वत्र कौतुक होत आहे. व्यसनमुक्तीचा संदेश देण्यासाठी आंतरराष्ट्रीय धावपटू देव श्रीरंग चौधरी सलग तेरा तास धावणार आहे. याची नोंद आशिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये घेण्यात येणार आहे. याकरिता यवतमाळ येथील नेहरू स्टेडियमवर सकाळी सात वाजतापासून या विक्रमाला सुरुवात करण्यात आली होती. दरम्यान त्याने सकाळी सात ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत नॉनस्टॉप तेरा तास धावून विक्रम नोंदविला. देव श्रीरंग चौधरी हा यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील आहे. त्याने आतापर्यंत देश विदेशातील अनेक स्पर्धांमध्ये मॅरेथॉनमध्ये सहभाग घेऊन धावण्याचा विक्रम नोंदवून पुरस्कार मिळविलेला आहे. वयाच्या सत्तावीसव्या वर्षी दक्षिण आफ्रिकेच्या Durban city the ultimate human race या नावाने ओळखल्या जाणाऱ्या सर्वात खडतर अशा या अल्ट्रा मॅरेथॉनमध्ये देव धावला आणि सत्त्याण्णव वर्षाच्या इतिहासात कॉर्मेट मॅरेथॉन जिंकून तो फास्टेस्ट इंडियन बनला. या स्पर्धेत देवने शहाऐंशी किलोमीटर अंतर सात तास चार मिनिटात पार केले व तो रौप्य पदकाचा मानकरी ठरला. आतापर्यंत त्याने दहा, एकवीस, बेचाळीस किलोमीटर मॅरेथॉन अशा सत्तर स्पर्धेमध्ये धावण्याची गती कायम ठेवली आहे. दोन हजार बावीस मध्ये बँगलोर येथे झालेल्या हेन्नूर बांबू अल्ट्रा एकशे एकसष्ट किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेत तो सतत अठरा तास चोवीस मिनिटे धावला. त्याचे हे रेकॉर्ड आतापर्यंत कुणीही तोडू शकले नाही. धावपटू देव अशी त्याची ओळख सर्वत्र झालेली आहे. दरम्यान आता देव व्यसनमुक्त समाजाकरिता धरू व्यायामाची कास करू व्यसनाचा हास हा संदेश देण्यासाठी तसेच आशिया बुक रेकॉर्ड्स करिता नॉनस्टॉप तेरा तास धावण्याचा विक्रम त्याने केला आहे.
मी आंतरराष्ट्रीय धावपटू, अल्ट्रा धावपटू आहे. मी ह्याच्या अगोदर ती साऊथ आफ्रिकाला कॉम्रेड मॅरेथॉनमध्ये साऊथ सिल्वर मेडल व नॅशनल रेकॉर्ड सेट केला आहे. जसं की शहाऐंशी किलोमीटर सात तास चार मिनटामध्ये रेकॉर्ड केला आहे. त्याच्या अगोदरचा रेकॉर्ड ब्रेक करत आणि ह्याच्यात हंड्रेड किलोमीटरमध्ये वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये इंडिया रिप्रेझेंट करून आहे. बॅकयार्डमध्ये इंडिया इंडियाला रिप्रेझेंट करून आहे. सात वाजतापासून तिथं रात्रीला आठ वाजेपर्यंत मी तेरा तास नॉनस्टॉप रन करणार आहे. तर ह्या संदर्भात एक मॅसेज मुलांना, युवकांना, युवक युवतींना एक मॅसेज देत आहे की धरू व्यायामाची कास, करू व्यसनाचा ऱ्हास, हा टॅगलाईन घेऊन आम्ही रन करणार आहे. व पालकांना हा एक मॅसेज जातो आहे की बा आपणसुद्धा आपले मुलंसुद्धा स्पोर्टमध्ये त्यांचं करिअर करू शकतात. मागील जवळ आठ ते नऊ वर्षापासून ह्याचा सराव करत आहे. अगोदर मी पाच किलोमीटर, दहा kilometre, half marathon, full marathon, मी जवळपास द लॉकडाऊनच्या नंतर मी अल्ट्रा मॅरेथॉन खेळायला चालू केलं. जसं की पन्नास किलोमीटर, पंच्याहत्तर किलोमीटर, शंभर किलोमीटर, एकशे वीस किलोमीटर, एकशे साठ kilometre, twenty four hours stadium run, twelve hours stadium run, हे ह्या रेसेस मी करून आहे. व्यसनापासून दूर राहावं आणि एक स्वतःची इमेज, स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करावं, जेणेकरून आपल्या आईवडिलांना तुमच्याप्रती सन्मान असला पाहिजे.